नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 6 एप्रिल वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 212, किमान दर 60, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 140, किमान दर 80, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. राहता आवक 101, किमान दर 40, कमाल दर 150, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. पुणे पिंपरी आवक 28, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 583, किमान दर 140, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक 41, किमान दर 40, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. भुसावळ आवक 55, किमान दर 240, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. धन्यवाद.